नमस्कार मित्रांनो, मी स्वप्नील, तुमचं GROW With Swapnil या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण जानेवारी महिन्याच्या सेकंड वीकमध्ये, सेकंड दुसऱ्या आठवड्यामध्ये किती प्रॉफिट केला हे पाहणार आहोत. तर ते पाहण्या अगोदर मला असं वाटतं काही गोष्टी क्लिअर करणं गरजेचं आहे. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे मी फक्त आणि फक्त E T F मध्ये स्विंग ट्रेडिंग करतो. मी फ्युचर ऑप्शन किंवा स्टॉक्समध्ये स्विंग ट्रेडिंग किंवा इंट्राडे ट्रेडिंग वगैरे करत नाही. स्टॉकमध्ये जर स्विंग ट्रेडिंग करायचं असेल तर त्यावेळेस तो जर खूपच कमी व्हॅल्युएशनला चांगला स्टॉक असेल तर त्यावेळेसच करतो, पण ninety nine point nine nine percent मी स्टॉकमध्ये स्विंग ट्रेडिंग करत नाही. ठीक आहे. दुसरं, मी ऍक्टिव्ह ट्रेडर नाही, म्हणजे मी फुल टाइम ट्रेडिंग करत नाही. मी I T मध्ये जॉबला आहे. जॉब करत असताना मला जो टाइम मिळतो त्याच्यामधून मी E T F मध्ये स्विंग ट्रेडिंग करत असतो. ठीक आहे. आणि हे जे काही प्रॉफिट वगैरे दाखवणार आहे ते फक्त एक मी माझी जी जर्नी आहे ती मी तुमच्यासोबत शेअर करतोय. हे कुठल्याही स्टॉकचं काही किंवा त्या E T F चं काही रिकमेंडेशन नाही आहे. तुम्ही कुठे इन्व्हेस्ट वगैरे करायचं असेल तर तुम्ही तुमच्या आर्थिक सल्लागाराशी डिस्कस करूनच करा. ठीक आहे. चला तर मग आपण व्हिडिओला काही करू सुरुवात करू. आता मी माझ्याकडे तीन अकाउंट आहे, दोन झिरोधाचे आणि एक एंजल वनचे आहे. तर तुम्ही म्हणाल की झिरोधाचे दोन कसे आहेत, एक माझ्या वाईफचे एक माझ्या भावाचे. ठीक आहे. मी माझं स्वतःचं अकाउंट यूज करत नाही कारण टॅक्ससाठी. ठीक आहे. तर मित्रांनो, आता आपण झिरोधाचं जे एक अकाउंट आहे पहिलं जे माझ्या वाईफचं आहे त्याच्यावरती आपण किती प्रॉफिट केला हे पाहणार आहोत. तर आपण जानेवारीच्या पहिल्या आठवड्यामध्ये बघू. पहिल्या आठवड्याचं का केलं नाही व्हिडिओ तुम्हाला कळेल. ठीक आहे. तर तुम्ही या ठिकाणी एक मिनिट हा, रिअलाइज. ठीक आहे. तर जानेवारीच्या पहिल्या आठवड्यामध्ये आपण काही ट्रेडही घेतला नाही किंवा काही प्रॉफिटही झाले नाही, त्याच्यामुळे आपण काय केले दोन्ही अकाउंटमध्ये दोन्ही अकाउंटमध्ये जानेवारीच्या पहिल्या वीकमध्ये आपलं काही प्रॉफिट नव्हतं, म्हणून आपण काय त्याच्यामध्ये व्हिडिओ बनवला नाही. ठीक आहे. आपण काय करू आता सेकंड वीकमध्ये पाहूया. ठीक आहे. तर सेकंड वीकमध्ये आपल्याला पाचशे दहा रुपयाचा प्रॉफिट झाला होता, त्याच्यामध्ये सतरा रुपये चार्जेस, हे पंधरा रुपये सुद्धा ब्रोकरचे चार्जेस, ते एकूण आपल्याला किती चारशे सत्याहत्तर रुपयाचं प्रॉफिट झालं होतं. ठीक आहे. आपण सिल्वर बीज मध्येच ट्रेड केला होता. त्याच्यानंतर माझं जे दुसरं अकाउंट आहे त्याच्यामध्ये आपण बघू की किती प्रॉफिट झालेलं आहे. ठीक आहे. पहिल्या वीकमध्ये या ठिकाणी बघू शकता काही प्रॉफिट नाही आहे जानेवारीच्या. आता आपण काय करणार आहे सेकंड वीकमध्ये पाहणार.
या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, या ठिकाणी सुद्धा आपण सिल्वर बीच मध्येच ट्रेड घेतला होता आणि एकूण आपल्याला इथे किती बाराशे त्रेपन्न रुपयाचा प्रॉफिट झाला होता. त्याच्यामध्ये हे चार्जेस वगैरे तर सगळे चार्जेस वगैरे डिडक्ट करून किती झालं, अकराशे नव्वद रुपयाचा प्रॉफिट झाला. तर टोटल आपल्याला किती प्रॉफिट झाला, एक मिनिट मी ऍड करतो, अकराशे नव्वद प्लस चारशे सत्याहत्तर, ते एकूण सोळाशे सदुसष्ट रुपयाचा आपल्याला काय झालंय जानेवारीच्या सेकंड वीक मध्ये प्रॉफिट झालेला आहे. आता काही जणांना हा प्रॉफिट कमी वाटेल, पण माझ्यासाठी ठीकठाक आहे, कारण मी फुल टाइम ट्रेडर नाही, ऍक्टिव्हली ट्रेडिंग करत नाही, साईड बाय साईड ट्रेडिंग करतो. आणि दुसरं तुम्हाला माहितच असेल की सेबीच्या रिपोर्टनुसार नाईन्टी थ्री पर्सेंट लोक इंडियामध्ये जे ट्रेडिंग करतात ते मोस्टली फ्युचर ऑप्शन मधले आहेत, पण त्याच्यामध्ये काय करतात, लॉस करताय. ठीक आहे, तर आपण प्रॉफिटमध्ये आहे तर त्याचाच आनंद आहे. ठीक आहे, तर असंच. आणि दुसरी गोष्ट की आपण इथून पुढे दर महिन्याच्या प्रत्येक आठवड्याचं जे पी एन एल ज्याच्यामध्ये आपल्याला प्रॉफिट झालेला असेल किंवा लॉस झालेला असेल ते आपण काय, मी काय करणार आहे तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तुम्हाला जर E T F मध्ये स्विंग ट्रेडिंग कशी करायची, E T F बद्दल जर अजून काय माहिती हवी असेल, दुसरं पर्सनल फायनान्स, त्याच्यानंतर म्युच्युअल फंड वगैरे इन्व्हेस्टमेंट कशी करायची याविषयी जर काही अधिक माहिती पाहिजे असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि जास्तीत जास्त तुमच्या मित्रांना शेअर करा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया.